पालकमंत्री म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विश्वास देऊ इच्छितो की आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या बीड जिल्ह्याचा आपण बदलणार आहोत नवा विकसित बीड जिल्हा आपल्याला घडवायचा आहे तो संकल्प आपण आजच्या स्वातंत्र्य दिनी करूया बीड जिल्ह्यासाठी मागील काही महिन्यात आपण अनेक ऐतिहासिक ते निर्णय घेतलेले लोकप्रतिनिधींच्या सातत्यपूर्ण मागणी नंतर बीड ला विमानतळ विकास प्रकल्प हाती घेण्यात आला आहे जागा निश्चित आणि कौशल्य मिळावं म्हणून सी ट्रिपल आय टी प्रकल्प उभारणीला गती देण्यात आलेली आहे टाटा टेक्नॉलॉजी आणि एम आय यांच्या सहकार्याने जवळपास दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प आपण लवकरच प्रत्यक्षात उतरणार आहोत त्यांचंही भूमिपूजन मागच्या आठवड्यामध्ये आपण केलं अहिल्यानगर बीड परय रेल्वे मार्गाचे अडथळे दूर करण्याच्या आणि हा पूर्ण मार्ग पूर्णत्वास असलेल्याचा आराखडा आला असून लवकरच यावर रेल्वे धावणारे पर्यण योजना विकास आराखड्याला त्याचप्रमाणे बीडमधील श्री कंकालेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात आहे साधारण माझी कालच मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं की आपला सतरा तारखेला जो सप्टेंबरला स्वतः मुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरला झेंडा वंदन करून नीट झेंडा वंदन करेल नंतर ते आपल्याकडे येतील आणि इथून आपली रेल्वे अहिल्या नगरला आपण त्या दिवशी सुरू करणार आणि नंतर पुण्यापर्यंत आणि नंतर मुंबई पर्यंत असं टप्प्या टप्प्याने आपण जाणार शैक्षणिक आणि औद्योगिक आणि आर्थिक क्षेत्रात जी उल्लेखनीय प्रगती केलेली आहे त्या श्रेय शेतकरी कष्टकरी डॉक्टर वकील इंजिनियर पत्रकार व्यापारी उद्योजक संशोधक खेळाडू कलावंत विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षक पालक तसेच विविध क्षेत्रातील कार्यकर्ते त्यांचे कष्ट योगदान आणि समर्पणाला आहे देशाच्या जडणघडणीत प्रत्येकाने दिलेल्या योगदानाबद्दल मी सर्व देशवासी यांचे कृतज्ञते दे वंदन करतो संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी ज्या माझ्या महाराष्ट्र वीरांनी हौतात्म्य त्या वीरांना देखील मी अभिवादन करतो मराठवाड्याची भूमी ही संतांची महंतांची शुरांची वीरांची बुद्धिवत्ता बुद्धिवत्तांची कर्तृत्वा सुपुत्रांची भूमी आहे मराठवाड्याची भूमी ज्ञान आहे मराठवाड्याला सहजासहजी काही मिळालं नाही जे काही मिळालं ते आपल्याला संघर्ष करूनच मिळालं देशाला पंधरा ऑगस्ट दोन सत्तेचाळीस ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तब्बल तेरा महिने दोन दिवसांनी म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला आपल्या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं त्यासाठी सर्वसामान्य जनतेला निजामांच्या सैन्याची लढावं लागलं गावागावात आंदोलन करावी लागली रस्त्यावर उतरून सशस्त्र लढा द्यावा लागला रक्त देखील सांगावं लागलं त्या त्यागाचं स्मरण करणं त्याग करणाऱ्या मुक्तीसांना वंदन आणि अभिवादन करणं हे आपल्या सगळ्यांचं सा कर्तव्य आहे ते कर्तव्य आपण पार पाडूया मराठवाडा मुक्ती बोलत असताना जी नाव प्रामुख्याने आपल्या सर्वांच्या समोर येतात त्या आदरणीय स्वामी रामानंदजी तीर्थ साहेबांचं नाव प्रामुख्याने घेतलं जात स्वामी रामानंद तीर्थ साहेबांनी या मुक्ती संघावरच नेतृत्व आलेली आहे त्याचप्रमाणे बीड श्री कंकालेश्वर मंदिर परिसराचा विकास करण्यात येतोय साधारण माझी कालच मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं की आपला सतरा तारखेला जो सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती दिन असतो त्या निमित्तानं स्वतः मुख्यमंत्री देखील छत्रपती संभाजीनगरला झेंडावंदन करून मी इथं झेंडा वंदन करीन नंतर ते आपल्याकडे येतील आणि इथून आपली रेल्वे ऐद्या नगरला आपण त्या दिवशी सुरू करणार आणि नंतर ती पुण्यापर्यंत आणि नंतर मुंबईपर्यंत असं टप्प्या टप्प्याने आपण त्या ठिकाणी जाणार आहोत गोविंदभाई श्रॉ नारायण रेड्डी देवीसिंहित चव्हाण भाऊसाहेब वैशम पायल विजयेंद्र काबरा नेत्यांनी त्यांना अशा प्रकारची साथ दिली मराठवाडा मुक्ती संग्रामात प्रत्येक गावातल्या लोकांनी सहभाग घेतला हे या लढ्याच वैशिष्ट्य आहे आपल्या पीडच्या विठ्ठलराव काटकरांनी निजामांच्या रुहिल्यांना जेरी साधण्याचं काम त्या काळामध्ये केलं सोबत काशीनाथराव जाधव हिरालाल गोटेचा हे बोलपत्र सुद्धा लढ्यामध्ये अग्रभागी होते आज या निमित्तानं त्यांच्या शब्याचं धैर्याचं मी कृतज्ञपूर्वक स्मरण करतो या सर्वांचा त्याग आणि पराक्रमात आपला मराठवाडा स्वतंत्र झाला या सर्वांच्या त्यागाचं स्मरण करून या स्वातंत्र्य सैनिकांच्या बद्दल आपण कृतज्ञ राहणं आपलं कर्तव्य आहे देशाच्या एकोणऐंशी वया स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मी उपस्थित सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी सन्मान्य स्वातंत्र्य सैनिक सन्माननीय माझे क्षेत्रातील योगदान देणारा महाराष्ट्राचा गौरव मी या आणखी स्वागत करतो बीड जिल्ह्याच्या ज्या सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर विविध क्षेत्रात उल्लेखनीय अशा प्रकारचं यश मिळवलेलं आहे त्या सर्व गौरवमुक्तींचा देखील मी मनापासून अभिनंदन करतो आपल्या सर्वांना एकदा देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो मित्रांनो आजचा